पैठण तालुक्यातील एकशे दहा ग्रामपंचायतींमध्ये कामाचा खोळंबा झाला असून आपले सरकार पोर्टलचे कंत्राट संपल्यामुळे तालुक्यातील नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. पैठण तालुक्यातील एकशे दहा ग्रामपंचायतींमध्ये असलेल्या आपले सरकार सेवा केंद्राचे कंत्राट तीस जून दोन हजार चोवीसपासून संपुष्टात आले आहेत. त्यामुळे ग्रामपंचायतीकडून लागणारे विविध दाखले, कागदपत्रे मिळणे बंद झाल्यानं गावातील विद्यार्थी, नागरिक, महिला यांची गैरसोय निर्माण झाली आहे. शासनानं वेळीच लक्ष घालून सेवा पूर्ववत करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक कर्मचारी संघटनेच्या वतीने पैठण ग्राम पैठण पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी मनोरमा गायकवाड यांना निवेदनाद्वारे केली आहे. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की राज्य सरकारनं C S C S P V या संस्थेच्या माध्यमातून वीस हजार युवकांना संगणक परिचाला म्हणून कंत्राटी तत्वावर नियुक्त केले होते. मात्र त्यांचे कंत्राट तीस जूनला संपुष्टात आले. नवीन खाजगी संस्थेद्वारे नियुक्ती न करता संगणक परिचालकांना ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून सेवेत समाविष्ट करण्याची मागणी संगणक परिचालकांनी केली आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक कर्मचारी संघटना आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करणाऱ्या संगणक परिचालकावर सध्या उपासमारीची वेळ आली आहे. राज्यात अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतींच्या कारभाराला खीळ बसली आहे. गावातील सर्व शासकीय ऑनलाईन सेवा बंद असल्याने नागरिकांना नाहक त्रास होत आहे. शासनानं सेवा पूर्ववत करण्यासाठी पावले उचलावीत, नसता पैठण तालुक्यात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण व ग्रामपंचायतीचे कर्मचारींचे मागण्या मान्य होईपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही असा इशारा संघटनेचे तालुका अध्यक्ष संदीप हुड यांनी दिले आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.